मंडळी, मी आता आलेली आहे रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील हर्चे या गावात. हर्चे या गावातील निर्मल ग्रामपंचायत हर्चे इथे मी आज उभी आहे. नुकतीच ग्रामपंचायत कार्यालयाच्या हद्दीत म्हणजेच याच ठिकाणी एक घटना घडलेली आहे. आपले सरकार पोर्टलवरील चंद्रकांत यशवंत नार्वेकर वय वर्षे पासष्ट यांच्या तक्रारीनुसार माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्या आदेशानुसार दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी हर्चे ग्रामपंचायत कार्यालयात मीटिंग भरविण्यात आली होती. या मीटिंगमध्ये तक्रारदार चंद्रकांत यशवंत नार्वेकर सहित विरोधक सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य व इतर कर्मचारी तसेच पंचायत समिती लांजाचे सहाय्यक गटविकास अधिकारी व विस्तार अधिकारी उपस्थित होते. सदर मीटिंगमध्ये तक्रारदार यांनी कायद्याला अनुसरून, आदेशाला अनुसरून आपले लेखी निवेदन कागदोपत्री पुराव्यासहित दिलेले आहेत. संबंधित अधिकाऱ्यांनी मीटिंग संपल्याचे घोषित केल्यानंतर तक्रारदार हे घरी जायला निघाले होते. त्यावेळी त्यांच्या पाठीवर सदर तक्रारीची संबंधित सर्व कागदपत्रे भरलेली पंधरा किलोहून जास्त वजनाची बॅग पाठीवर असताना ग्रामपंचायत हद्दीतच म्हणजेच या ठिकाणी शिवीगाळ करत विरोधकांनी हल्ला केला. या जब्बर मारहाणीमुळे चंद्रकांत यशवंत नार्वेकर यांच्या नाकातोंडातून रक्त येऊन ते बेशुद्ध पडले. असे असताना असलेले सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सदर घटनेमध्ये मध्यस्थी न करता फक्त बघ्याची भूमिका घेऊन माणुसकी सुद्धा न दाखवता घटनास्थळावरून पळ काढला, असे तक्रारदार व त्यांच्या नातेवाईकांचे म्हणणे आहे. ही बाब अतिशय लाजीरवाणी व निषेधार्ह आहे आणि याबाबतच्या सर्व बातम्या सध्या स्थानिक सर्व वृत्तपत्रात झळकतायत. या गंभीर प्रकारामुळे ग्रामपंचायतीच्या कार्यपद्धतीवर व सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उभे राहिलेले आहे.